राधानगरी तालुक्यातील ऐनीपैकी हुडा इथल्या गोल्डन ग्रुप या मंडळानं गेल्या पंचवीस वर्षापासून एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवलाय. गणेशोत्सव काळात गावात विविध विधायक कार्यक्रम घेतले जातात. घरगुती गणपती विसर्जनानंतर दुसऱ्या दिवशी या गणपतीचं विसर्जन केलं जातं. संपूर्ण ग्रामस्थ त्या उत्सवात एकत्र येतात. ही या गावची वेगळी ओळख आहे. दुर्गम भागातील या गावानं जिल्ह्यामध्ये नवा आदर्श निर्माण केलाय. ऐनीपैकी हुडा हे गाव राधानगरी तालुक्याच्या डोंगर कपारीमध्ये वसलंय. गोल्डन ग्रुप मंडळानं सार्वजनिक गणरायाचं पारंपरिक वाद्याच्या गजरात आगमन केलं. गेली पंचवीस वर्ष हे मंडळ एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवतोय. गणेशोत्सव काळात सात दिवसात गावात विविध धार्मिक कार्यक्रम राबवले जातात. त्यामध्ये भजन, कीर्तन, हरिजागर, विशेषतः महिलांचे कार्यक्रम, झिम्मा फुगडी, रक्तदान शिबिराचे उपक्रम पार पडतात. त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, गावातील रुग्णांना मदत असे उपक्रम राबवण्यासाठी संपूर्ण गाव एकत्र येतं. ही या गावाची वेगळी ओळख आहे. जुन्या पिढीनं सुरू केलेली ही परंपरा आजची तरुण पिढीही जोपासत आहे. गावात दत्त जयंतीही मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमे दिवशी संपूर्ण गाव एकत्र येऊन महाप्रसाद करतं. शुक्रवारी पारंपरिक वाद्य, झिम्मा फुगडी, भजनात तल्लीन होत भर पावसात ग्रामस्थांनी गणरायाचं स्वागत केलं. संपूर्ण गावच या सोहळ्यात रंगून गेलं होतं. यावर्षीची मूर्ती पोलीस उपनिरीक्षक तानाजी अडसुळे यांनी दिली आहे. हा सोहळा पार पाडण्यासाठी अध्यक्ष दशरथ खामकर, उपाध्यक्ष तानाजी देऊलकर, सचिव धनाजी अडसुळे, शिवाजी खामकर, दत्तात्रय अडसुळे, रमेश बाबर, अनिल अडसुळे, सचिन अडसुळे यांच्यासह गावातील सर्व तरुण महिला परिश्रम घेत आहेत. एकूणच सलग पंचवीस वर्ष एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवत ऐनीपैकी हुडा गावानं जिल्ह्यासमोर नवा आदर्श निर्माण केलाय.